कारण एका बाजूला इलेक्ट्रिक व्हेकलला प्रमोशन देत असताना एका बाजूला केंद्र सरकार म्हणतंय की इलेक्ट्रिक व्हेकल हे वाढले पाहिजे. इलेक्ट्रिक व्हेकल का वाढले पाहिजे? कारण आपल्या देशाचा सगळ्यात जास्त पैसा हा जातो तो पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीमध्ये. आपण इम्पोर्ट जे ऑइल करतो त्याच्यामध्ये आपले सगळ्यात जास्त पैसा जातो आणि म्हणून ते टाळायचं असेल तर इलेक्ट्रिक व्हेकल हाच एक पर्याय आहे, म्हणून आपण त्याला प्रमोशन केलं. देशातल्या कोणत्याच राज्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलवर आता टॅक्स नाहीये. गुजरातमध्ये आहे तर तो पन्नास टक्के आहे त्याच्या टॅक्सच्या, म्हणजे जो रोड टॅक्स आता साध्या गाड्यांना पेट्रोल डिझेलच्या घेतला जातो, आपल्याकडे पंधरा टक्के टॅक्स पेट्रोल डिझेलच्या गाड्यांना आपण घेतो. गुजरातमध्ये सहा टक्के आहे. त्या सहा टक्क्याच्या पण त्यांनी पन्नास टक्के म्हणजे तीन टक्के त्यांनी त्या ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकलवर टॅक्स ठेवलेला आहे. आपण इलेक्ट्रिक व्हेकलला आजपर्यंत माफ केलं होतं, आता तुम्ही त्याच्यावर सहा टक्के टॅक्स ठेवताय. इलेक्ट्रिक व्हेकलवर भारतामध्ये आपण पाहतो की सध्या आणि विशेष करून Maharashtra आणि आपली जी एमआयडीसी आहे, आपल्याकडे जे उद्योग आहेत ते ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर चालणारे उद्योग आहे. आपल्या जास्तीत जास्त एमआयडीसी या ऑटोमोबाईल उद्योग व्यवसायामध्ये काम करणारे आहेत आणि याच्यावर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. इलेक्ट्रिक व्हेकल सहा टक्क्यांनी महाग करणं म्हणजे मला असं वाटतं की ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला पण अडचणीत आणण्याचं एक काम या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून होतंय. कोणत्याच राज्यामध्ये नाहीये, मग आपल्याच राज्यामध्ये एवढी घाई करण्याचं कारण काय? या बिलाचा खरं तर मी विरोध करतो.
आपण असा विचार केला होता, आपल्या राज्यामध्ये आपण मागच्या काळामध्ये जाणीवपूर्वक ईव्हीवर कुठलाही टॅक्स लावला नाही आणि त्याची एक इकोसिस्टम आपण तयार केली. मंत्रिमंडळात चर्चा होताना साधारणपणे एक सूर असा आला की आपण तीस लाखापर्यंतच्या ईव्हीला मोकळं ठेवलं पाहिजे आणि तीस लाखाच्या वर लक्झरी सेगमेंट चालू होतं, त्यामुळे लक्झरी सेगमेंटला आपण यातनं का सूट द्यावी म्हणून सहा टक्क्याचा आपण त्या ठिकाणी कर लावण्याचा निर्णय घेतला. तीस लाखाची जी काही आपण साधारणपणे मर्यादा ठेवली, जे काही ईव्हीच्या सेगमेंटमध्ये आता मॅन्युफॅक्चरर्स आहेत यांना आपण विचारलं की तुमची महत्तम किंमत काय येते ज्याच्यावर टॅक्स लागतो अशी किंमत, तर ती तीस लाखाच्या आत येते म्हणून आपण तो लावला. तथापि काल पुन्हा आम्ही सगळे बसलो होतो, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, मी आणि सगळे अधिकारी आम्ही बसलो होतो आणि आम्ही हा विचार केला की त्या सेगमेंटमध्ये तसंही फार काही आत्ता गाड्या नाही आहेत, टॅक्सही मिळणार नाही आहे, तर मग विनाकारण आपण डिसइन्सेंटिव्हाइज करतोय अशी भावना कशाला जावी आणि म्हणून त्या संदर्भातली घोषणा कदाचित आज विधानसभेमध्ये अजितदादा करतील आणि ईव्हीवर हा जो काही टॅक्स आहे तो आम्ही लावणार नाही.
सगळ्यांना माहीत असेल की परवा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये एक विधेयक आलं होतं ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल तीस लाखाच्या वरच्या जे असतील त्याला सहा टक्के टॅक्स, रोड टॅक्स लावण्याचा निर्णय शासनाने घेतला होता, ज्याला विधान परिषदेमध्ये मी विरोध केला होता. विरोध करत असताना विधान परिषदेने विधानसभेमध्ये पाठवत असताना ते बिल आमच्या सूचनांसह पाठवलं होतं आणि मला आज आनंद होतो की सभागृहामध्ये बोलताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या विरोधाला मान्य केलं आणि हा सहा टक्क्याचा निर्णय मागं घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये जाहीर घेतले केलेला आहे. मला असं वाटतं की देशामध्ये अल्टरनेटिव्ह फ्युएलच्या माध्यमातून, क्लीन एनर्जीच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आता इलेक्ट्रिक व्हेकल तीस लाखाच्या वरच्या जे आहे त्याला जो सहा टक्क्याचा रोड टॅक्स लावण्याचा निर्णय सरकारने घेतला होता, तो देखील मागे घेण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो.